हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण अर्निंगबद्दल, पैसे मिळवण्याबद्दल बोलणार आहोत. अहो, पैसे मिळवणं म्हणजे हा एक खेळ आहे आणि आपण आनंदानं हा खेळ खेळायला शिकायला पाहिजे. पहिलं जे काम आपण करतो तर काम आपण अगदी प्रेमानं करायचं. आपण करायचे कामावर आपलं प्रेम असलं का नाही, आपल्याला कधी कुठल्या प्रकारचं टेन्शन येत नाही. त्यामुळे आपण हा खेळ खेळणार ना का? म्हणजे हे बघा, आपल्याला जगात आनंद मिळवायचा आहे, त्यामुळे आपण पैसे मिळवायचे पण भरपूर, खर्च पण भरपूर करायचे. आता सेविंग, सेविंग म्हणजे काय? जे आपण मिळवतो आणि आपण खर्च करतो ह्याचे मधलं डिफरन्स आहे तर सेविंग आहे. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे? एकदा सेविंग केल्यावर ते आपण सेव्ह केलेले पैसे घरातच कपाटात ठेवून टाकायचे का? नाही, ते इन्व्हेस्टमेंट करायचे, योग्य तिथे ते गुंतवायचे. का म्हणजे ते पैसे आणि आपल्याला पैसे मिळवून देतील. कंपाऊंडिंगची शक्ती आहे त्यांना. कंपाऊंडिंग म्हणजे सपोज पहिल्यांदा तुम्ही नोकरी करायला लागल्या लागल्यावर दर महिन्याला आर डी काढा पाहिजे. ते वर्षाला, वर्षाची काढलात, वर्षाला ती तुमची मॅच्युअर झाली. मॅच्युअर झाल्यावर तर तुम्ही एफ डी करून ठेवा. ती एफ डीला व्याज बरोबर मिळतो. वर्षाला ठेवला की मग ते व्याजासकट पुढच्या वर्षी एफ डीत गुंतवा. म्हणजे कंपाऊंडिंग वाढत जाते, तुमचे पैसे वाढत जातात. आणि फायनान्शियल प्लॅनिंग हे पाहिजे. असे कितीतरी लोक मला भेटतात, नाही हो पैसेच नाही आहेत, आता मला अमुक शिकायचं आहे बघा, थोडे पैसे तर तुम्ही द्यायला पाहिजेत, हा कोर्स करायला पाहिजे मला, असं म्हणणारे आमचे विद्यार्थी पण भेटतात, काम करणारे, मिळवणारे. का त्यांच्याकडे पैसे राहत नाहीत? म्हणजे प्लॅनिंग नाही, वाटेल तसं खर्च करायचं. असं करू नका, सगळेचं प्लॅनिंग ठेवा. पाहिजे तर तुम्ही रोजचे खर्च लिहून ठेवत जावा, तारीख मांडून. वर्षाच्या अखेरीला किंवा महिन्याच्या अखेरीला, आठवड्याच्या अखेरीला सगळे घरातले बसून बघा, ह्यातल्या अनावश्यक गोष्टी आपण कुठे खर्च केलेल्या आहेत, का आपल्याला पैसे पुरत नाहीये, ह्या जरा विचार करा.
आणि कर्ज घ्यायचं नाही हे ठरवायचं. Credit card, at least loan, कर्ज म्हणजे हे सैतानाचं दुसरं नाव आहे खरंच. म्हणून मी सांगते, शिक्षणासाठी आणि स्वतःला राहायला घर हवं असला की एवढेसाठी कर्ज काढा. बाकी गोष्टींसाठी आयफोन पाहिजे कर्ज काढला, गाडी पाहिजे कर्ज काढला नाही, तेवढे पैसे साठवा मग घ्या. फक्त लक्षात ठेवा, शिक्षण आपल्या मुलांना शिक्षण द्यायचं असते तेव्हा पैसे ठीक आहे काढा, हरकत नाही आहे. स्वतःला राहायला घर बांधायचं आहे, ठीक आहे. ह्या दोन गोष्टींशिवाय माझं पर्सनल मत आहे, त्याच्याशिवाय कशालाही कर्ज काढायचं नाही. ओके, आयफोन पाहिजे ना, दरमहा बाजूला टाका तेवढे पैसे, ते पैसे साठल्यावर घ्या. ह्याच्याशिवाय आपल्याला पैसे कमी पडत असले की पूर्वीचे लोक म्हणायचे बघा, आपला अंथरूण बघून पाय पसरावे. नाही, माझा ह्याच्यावर विश्वास नाही. तुमचे पाय मोठे असले की अंथरूण पण पसरा ना तेवढंच, म्हणजे तुमचे खर्च त्या इन्कममधनं भागत नाही आणि काहीतरी एडिशनल सोर्सेस निर्माण करा. फॉर एक्झाम्पल, तुमचं शिक्षण झालेलं असलं की ट्युशन्स घ्या, काही पार्ट टाईम जॉब करा, इवन गृहिणीसुद्धा करू शकतात हे. आणि जॉब करत असलो तरी आपल्याला कसं असते, आपला जॉब असतो दहा ते पाच म्हणा सहा, नंतर काय पाच सहाला दिवस बंद होत नाही, नंतर आपण काही करू शकतो. फक्त डिमांड अँड सप्लाय बघा, तुम्ही राहता त्या एरियात काय पाहिजे, कशाची गरज आहे हे बघा. एका तिथे दुधाचं दुकान नसलं की दुधाची एजन्सी घ्या, सकाळ संध्याकाळी एवढंच ती चालवायची असते. असं काहीतरी नवीन बघा, आपल्या एरियात कशाची गरज आहे, काय डिमांड आहे हे बघा आणि आपले पैसे आपण कसे खर्च करायचे हे आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे वेस्ट करणं एवढं अवॉइड करायचं. आणि मी तीन गोष्टी सांगते बघा, ह्याला कुठेही कंजूसपणा करायचं नाही. पहिलं हेल्थ, दुसरं एज्युकेशन आणि तिसरं फूड. आता फूड म्हणताना मी तुम्हाला सांगते, आता आठवड्याला अडीचशे रुपयाचे ॲपल लागतात आपल्याला, आठवड्याला अडीचशे रुपये म्हणजे महिन्याला हजार रुपये.
कोणी म्हणेल, अहो सफरचंदासाठी महिन्याला हजार म्हणजे वर्षाला बारा हजार खर्च होतात की हो, पण ते खर्च नाही आहेत. काय आपल्याला माहीत आहे, an apple a day keeps the doctor away. डॉक्टरला द्यायचे पैसे वाचले, आपलं आरोग्य चांगलं राहिलं, मग त्यामुळे हवं तिथे पैसे खर्च करायचे. एज्युकेशन, शिक्षण महत्त्वाचं आहे मुलांना. आज शिक्षण दिलं की उद्या त्यांचं आयुष्य चांगलं बनणार आहे. त्यामुळे तिथे पण काही कंजूसपणा करायचं नाही. हेल्थ, एज्युकेशन आणि फूड, जेवण खाणे आपल्याला गरजेचंच आहे. हेल्थ पण काही बरं नसलं, डॉक्टरकडे जायचं असलं, औषधं घ्यायची असली, हे काही आपण काटकसर करायची नाही. आणि आपलं व्यवस्थित बजेट बनवा. हे बघा, आपल्या देशाचं सुद्धा बजेट असते, मग आपला नको का बजेट पाहिजे? फक्त तुम्ही हे बजेट बनवताना तुम्हाला कळते तुमचं इन्कम काय आहे, एक्सपेंडिचर काय आहे. आणि हे म्हटलं जाते बघा, प्लॅनिंग नसलं की the one who fails to plan plans to fail. त्यामुळे प्लॅनिंग हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला कुठे पोचायचं आहे हे लक्ष ठेवायला पाहिजे. हे आपलं दूरवरचं लक्ष पाहिजे. आणि इन्फ्लेशन मी पूर्वी तुम्हाला सांगितलं होतं, दहा वर्षापूर्वी एक लाख रुपये होते, त्याची आज किंमत काय झाले? फक्त पन्नास हजार. दहा वर्षापूर्वी अठरा रुपयाला आपल्याला दूध एक लिटर मिळत होतं, आज साठ रुपये द्यावे लागतात. त्यामुळे हे इन्फ्लेशन वाढत जाणार आहे, ही पण आपल्याला लक्ष पाहिजे. ह्याच्याशिवाय रिटायरमेंटची तयारी पण थोडीफार ठेवायला पाहिजे. का होते, पेन्शन असली तरी पेन्शन काही पगारा एवढी नसते. आपल्याला काही जादा खर्च असले, मुलाबाळांची लग्न असतील आणि काही असेल, अशा वेळी आपल्याला मोठी रक्कम लागते. हे सगळं आपण आधीच विचारपूर्वक ठरवायचं. आणि एस्पेशली हे सगळ्या गोष्टीत Whether you agree with me or not, ladies खूप हुशार असतात बघा. आता एमर्जन्सी फंड वगैरे आपण हल्ली म्हणतो, आपले आई आजी सुद्धा घर खर्चाला दिलेले पैसेतले थोडे पैसे बाजूला ठेवायच्या. ते पैसे म्हणजे काय? It is nothing but emergency fund. Sudha Murty असेच ठेवलेले पैसे इन्फोसिस चालू करताना नारायण मूर्तींना दिले. त्यामुळे हे सगळ्या गोष्टीत लेडीज खूप हुशार असतात. त्यामुळे पुरुष तुम्ही घर चालवत असाल तरी बायकांना जरा विचारा, त्यांची मदत घ्या. खरंच सांगते मी तुम्हाला, मॅनेजमेंट, प्लॅनिंग ह्या सगळ्या गोष्टीत बायका खूप हुशार आहेत. त्यामुळे त्यांचंसुद्धा जरा तुम्ही मदत घ्या, ॲडवाईस घ्या. म्हणजे earning becomes a game आणि learn it. Have a nice day.